तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो, कोरेगावच्या फायनलमध्ये नक्की घडलं काय. तर मित्रांनो, दोन वेळा सेमीचे निकाल देण्यात आले आणि खूप लोक कन्फ्यूज आहे की नेमका सेमीचा निकाल आहे काय, फायनलसाठी कोणती बैल पात्र आहे. तर तुमची तेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी आलेलो आहे. आज आपण बघणार आहे व्हिडिओमध्ये की की कोणती ती बैल आहे जी की फायनलसाठी पात्र झाली आहे कोरेगाव मैदानाच्या. तर चला मित्रांनो, एक एक करून सगळी बैलं बघूया. त्याच्या आधी दोन क्लिपा मला सापडले आहे जे मी स्वतः व्हिडिओ काढले होते आणि ही जी क्लिप आहे मथुर आणि बकासूरची आहे मित्रांनो सेमीसाठीची. तर नेमका या दोनच सेमीमध्ये घोटाळा झाला होता मित्रांनो लाईव्हमध्ये. तर आत्ताच मी घरी आलो आहे जस्ट 7 वाजता, 7:30 8 वाजता आणि मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, कारण ही क्लिप सगळ्यांना दिसली पाहिजे, कारण खूप लोकांनाही दिसली, मिस झाली आहे ही क्लिप. तर त्याच्या आधी आपण कोणकोणती बैल पात्र झाली आहे फायनलसाठी ते बघूया. तर राजा आणि मथुर हे जे आहे पहिली जोडी आहे जी सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाली आहे उद्याच्या कोरेगावच्या. त्याच्यानंतर जी दुसरी जोडी आहे मित्रांनो ती म्हणजेच पंढरी सेठ फडके यांचा पक्षा 10 नंबर आणि त्याच्यानंतर मित्रांनो रैना रैना आणि पक्षाची जोडी खूप सुंदर पळाली आणि ही पण फायनलसाठी पात्र आहे मित्रांनो. त्याच्यानंतरची जोड आहे मित्रांनो ती म्हणजेच घोटकरांचा सर्जा आणि सर्जानंतरची जोड जी होती ती म्हणजेच चिक्या. तर मित्रांनो, ही जी जोड आहे मैदानातील तिसरी जोड होती. चौथी नंबरची जोड जी आहे ते म्हणजेच मित्रांनो द्वारलीचा हरल्या आणि हरण्यासोबत बादल होता, बादलचा फोटो आपल्याला भेटला नाही आहे. त्याच्यानंतर जी जोड आहे मित्रांनो ती म्हणजेच बकासूर आणि मुरुमकराचा सुंदर. तर ही जो जोड होती मैदानातील पाचवी जोड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जे तीन जोड होती ते म्हणजेच अनोळखी आणि नवीन चेहरे होते मित्रांनो, ते पण फायनलसाठी पात्र आहे उद्याच्या मैदानासाठी. त्यांची पण स्पीड खूप खतरनाक आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी मथुरची सेमीची क्लिप दाखवतो. सेमीची क्लिप जी आहे मथुरची ती भेटलेली आहे आपल्याला, भेटलेली म्हणजेच मीच काढली आहे. तर बघा मथुर कसा गाडी मथुरची पळाली सेमीसाठी आणि उद्याच्या मैदानासाठी पात्र झाली फायनलसाठी. बघा मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बकासूरची पण क्लिप भेटली आहे आपल्याला, हे बघा. तर बकासूरची पण गाडी उद्याच्या मैदानासाठी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. तर उद्या खूप मजा येणार आहे. मथुर वर्सेस बकासूर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अतिशय मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब बी करा, कारण बैलगाडा क्षेत्रातील जेवढे माहिती आहे आपल्या चॅनलवरती येत राहतात आणि ब्लॉग्स पण येत राहतात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.